मला खेळ घ्यायचा आहे, जाळे टाका मासे पकडा. कोणता खेळ घ्यायचा आहे? हा, हे गोलाच्या बाहेर मासे आहेत. किती मासे आहेत हे गोलाच्या बाहेर बघा, सात मासे आहेत गोलाच्या बाहेर. हा, मी अंक बोलेल, जाळे टाका असं म्हणेल तेव्हा तुम्ही खाली बसायचं. हा, आता माशांनी पळायचंय गोलात आणि गोलाच्या बाहेर पटापट. मध्ये यायचं, बाहेर जायचं. जा बाहेर लगेच, जा बाहेर. माशांनी तुम्हाला बोललेलं नाही मी अजून जाळे टाका असं. या माशांनी पटापट यायचं आणि जायचं परत. चला परत बाहेर जायचं, परत मध्ये यायचं. बाकी माशांनी इकडून या, चला इकडून या बाकीच्यांनी. हा, बाकी मासे इकडून मध्ये जा, बाहेर या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. जाळे टाका. हा, किती मासे सापडले जाळ्यात? तीन मासे सापडले. तुम्ही तिघांनी इकडे ओट्यावर जायचं. तीन माशांनी इकडे ओट्यावर बसा. चला परत उभे राहा, परत उभे राहा. हा, चला बाहेरच्या माशांनी पळा, मध्ये बाहेर, मध्ये बाहेर. चला पळा परत, मध्ये बाहेर, मध्ये बाहेर पळायचं. पळा पळा पटकन. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. या पटकन मध्ये या. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस. जाळे टाका. एक मासा सापडला जाळ्यात. हा मासा सापडला. चला तिकडे बसा. परत उभे राहा. पळा माशांनी मध्ये बाहेर पळा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. जाळे टाका. मासा सापडला का? एक बी मासा सापडला नाही. बाकी माशांनी तिकडून पळायचं आणि पूर्ण गोलात पळायचं. हा, परत एक दोन पळा पळा माशांनी पळा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. जाळे टाका. राहिलेत आता तीन मासे राहिलेत पकडायचे. हा, एक दोन तीन पळा. माशांनी पळायला सुरुवात करा मध्ये बाहेर. चार पाच सहा मासे पकडा, जाळे टाका.